श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार श्रावण महिना भोलेनाथांना सर्वात प्रिय आहे. या महिन्यात जलाभिषेक, दुधाचा अभिषेक आणि बेलपत्र, धतुरा इत्यादी भगवान शिवाला अर्पण केल्याने ते खूप प्रसन्न होतात आणि आपली सर्व संकटं ते दूर करतात. यासोबतच सुख, समृद्धी आणि इच्छित परिणाम मिळण्यासाठी महादेवांचा आशीर्वाद मिळतो. श्रावणातील प्रत्येक सोमवारचे विशेष महत्त्व आहे. यावर्षी पाच श्रावण सोमवार असणार आहेत. पहिला श्रावण सोमवार कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे, कधी व कसा उपवास आपल्याला सोडायचा आहे, shivamuth आपल्याला कशी व्हायची आहे, तसेच आपली इच्छापूर्ती करता आपल्याला shivamuth वाहताना ह्या एका मंत्राचा जप करायचा आहे. पण आपल्याला श-, पूर्ण श्रावण महिन्यामध्ये त्याचबरोबर श्रावणातल्या सोमवारी कोणती भाजी खायची नाही आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यावर्षी पाच ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असून ते मंगळवारी म्हणजे तीन सप्टेंबर रोजी अमावास्येला समाप्त होईल. विशेष म्हणजे यंदा सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावण सोमवार हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असेल. पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी बरेच शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी आयुष्यमान योगासह प्रीती योग ही परमसिद्ध होत आहे. यासोबतच ग्रहांच्या स्थितीनुसार शश या राजयोग व्यतिरिक्त मंगळ गुरु संयोगासोबत श्रावण सोमवारी शुक्रादित्य योग होत आहे. यासोबतच चंद्र आणि मंगळ नवपंचम राजयोग निर्माण करत आहे. या शुभ योगांमध्ये महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावणाच्या सोमवारी भगवान शंकराची पूजा करण्याची आणि उपवास करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की श्रावण सोमवारी शंकराची पूजा केल्याने कुंडलीतील सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. यामुळे जीवनातील प्रत्येक संकटापासून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. तसेच या व्रतामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. श्रावण महिन्यात कोणी आठवड्यातील एखाद्या दिवशी उपवास करतात तर काही जण संपूर्ण महिनाभर उपवास करतात. काही जण खास करून सोमवार पाळतात.
सोमवार हा महादेवांचा वार आहे. शंकराला खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. श्रावण महिन्यातील महादेवांच्या पूजेला खूप फलदायी मानले जाते. याचं एक कारण म्हणजे श्रावण महिन्यात शंकरांच्या उपासनेचा महिना असे म्हटले जाते. श्रावण महिन्यामध्ये महादेवांबरोबर माता पार्वतीची सुद्धा पूजाही केली जाते. कारण माता पार्वतीने श्रावण महिन्यातच निराहार राहून कठोर व्रत करून महादेवांना प्रसन्न केलं व विवाह केला. त्यानंतर महादेवांना श्रावण महिना विशेष झाला. त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी व्रत करतात. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे, त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. आता मी ही तुम्हाला पूजा जी घरच्या घरी करतात ती सांगते. अशाच रीतीने तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा करू शकतात. जर तुमच्या घराजवळ महादेवांचं मंदिर असेल तर आवर्जून तिथेच जाऊन ही पूजा करा. तर तुम्हाला काय करायचं, एक थाळी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला शंकराच्या पिंडीला ठेवायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे किंवा तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर गाईचं कच्चं दूध जे आहे त्याने आपल्याला अभिषेक करायचा. अभिषेक करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे जे आहे ते एका धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून, मूर्ती म्हणजे शिवलिंगाला स्वच्छ पुसून आपल्याला पुन्हा स्थानावर ठेवायचं. त्यानंतर आपल्याला महादेवांना प्रिय असणारी धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं, त्याचबरोबर आपल्याला बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यांना पांढरी मिठाई अर्पण करायची. काही नसेल तर तुम्ही खडीसाखर अर्पण केली तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची. पूजा करताना निरंतर आपल्या ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा. आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर त्या दिवसाची म्हणजे सोमवार, पहिला सोमवार आहे श्रावणातला, त्या दिवशी जी आहे shivamuth आहे ती म्हणजे तांदूळ, तर आपल्याला ती shivamuth अर्पण करायची. पण ही shivamuth अर्पण करायची विशिष्ट पद्धत आहे. त्याचबरोबर ही मूठ अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्याबद्दलसुद्धा मी सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. पहिल्या सोमवारी तांदळाची shivamuth वाहण्यामागे सुद्धा एक कारण आहे. सर्वात पहिला ते जाणून घेऊया. तांदूळ म्हणजेच अक्षदा याला धार्मिक ग्रंथांमध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. अक्षदांशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही.
अन्नामध्ये तांदूळ हे नेहमीच सर्वोत्तम मानले जाते, म्हणूनच सर्व देवी देवतांना तांदूळ अर्पण केले जातात आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा श्रावणातल्या पहिल्या सोमवारी shivamuth म्हणून महादेवांच्या शिवलिंगावर तांदूळ हे अर्पण करायचे. हे तांदूळ अर्पण केल्यामुळे महादेव आपल्या भक्तांवर फारच प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर करतातच करतात, पण त्याचबरोबर आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. तर चला जाणून घेऊया आता shivamuth आपल्याला कशी अर्पण करायची आहे. पहिल्या सोमवारी shivamuth म्हणून आपल्याला मूठभर तांदूळ ओले करून पिंडीवर उभी मूठ धरून व्हायची आहे आणि वाहताना आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरी देवा, माझी इच्छा पूर्ण कर रे देवा. आणि आपल्याला मूठ सोडायची आहे, म्हणजे हळूहळू आपल्याला तांदूळ शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. पुन्हा आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि म्हणायचे शिवा शिवा महादेवा माझी मूठ स्वीकार कर रे देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. अशा रीतीने आपल्याला तीन वेळा शिवलिंगावर shivamuth अर्पण करायचे. तिन्ही वेळाला आपल्याला ह्या मंत्राचा जप करायचा आणि तीन वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही महादेवांना बोलायची आहे. असं म्हणून आपल्याला मनोभावे महादेवांची पूजाही करायची. त्यानंतर आपल्याला महादेवांची आरती म्हणायची आणि महादेवांकडे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थनाही करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास हा करायचा आहे. या व्रतामध्ये तुम्ही फलाहार करू शकता. जी फळं उपवासाला खाल्लेली चालतात ती फळं तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही दूधसुद्धा पिऊ शकतात. काही भागामध्ये भगर जी आहे ती ह्या व्रतामध्ये अजिबात खाल्ली जात नाही, तर काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी बनवूनसुद्धा खाल्ली जाते. फक्त जी तळलेली पदार्थ आहेत ते ह्या व्रतामध्ये चुकूनही सेवन करू नका. संध्याकाळी महादेवांची पूजा केल्यानंतर त्यांना बेलपत्र अर्पण केल्यानंतर तुम्ही हे जे व्रत आहे ते सोडू शकतात. हे व्रत सोडताना सुद्धा तुम्हाला सात्विक अन्नाचं सेवन हे करायचं आहे. कांदा लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं, त्यामुळे चुकूनही तुम्हाला या दिवशी कांदा लसणाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच तुम्ही श्रावण महिन्यामध्ये व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला मांस, मच्छी, मटण, अंडी याचं सेवन हे करायचं नाही आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मद्यपानाचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तसेच महादेवांना पूजा करताना हळद आणि तुळशी या दोन गोष्टी चुकूनही अर्पण करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर तुम्हाला वांग्याचं सेवन संपूर्ण चातुर्मासामध्ये जे आहे करायचं नाही आहे. म्हणूनच तुम्हाला जेव्हा तुम्ही व्रत सोडणार आहे तर तुमच्या जेवणामध्ये या कोणत्याही प्रकारच्या भाज्यांचा समावेश होणार नाही ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे.
तर ही माहिती होती की आपल्याला श्रावणी पहिल्या सोमवारी shivamuth कोणती अर्पण करायची, कशी अर्पण करायची, उपवास कसा करायचा आहे, कधी सोडायचा आहे, त्याचबरोबर इच्छापूर्तीकरता आपल्याला कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे, त्याचबरोबर आपण व्रत करत असतील तर त्या दिवशी आपल्याला कोणत्या भाज्यांचं सेवन करायचं नाही, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.